मणी म्याऊ मस्त अशी अंथरुणामध्ये झोपलेली आहे, कारण की काल पाऊस पडलेला आहे आणि थंडी वाजत आहे, त्यामुळं तिलासुद्धा थंडी वाजत आहे. या ठिकाणी सकाळ झालेली आहे. हा माझा भाऊ आहे छोटा आणि त्याचं सकाळचं रुटीन चालू झालेलं आहे. आणि त्याचं काम म्हणजे आता जनावरांना पेंड ठेवणे, झाडलोट करणे, दूध काढणे, हे सर्व काम त्याला सकाळ सकाळी करावं लागतं. आणि माझी वहिनी माहेरी गेलेली आहे, त्यामुळे त्याची थोडी धावपळ होते, त्याला पटापट सर्व कामं करावी लागतात. आई थोडीफार मदत करते, वडील देखील करतात माझी मदत आणि मी देखील त्याला कामामध्ये मदत करते. पण ती मदत म्हणजे हे की त्याचे व्हिडिओ शूट करणे. मी करते मदत, पण आईला स्वयंपाकामध्ये <laughs> मदत करते आणि बाहेरची काही मी जास्त नाही कामे करत, कारण की ते मला नाहीत सांगत जास्त कामं, कारण की मी माहेरी आलेली आहे, त्यामुळे आराम चालू आहे. आणि सकाळ सकाळचं खूप छान असं वातावरण झालेलं असतं गावामध्ये आणि हे वातावरण फक्त आपल्याला गावाकडेच पाहायला मिळतं आणि खूप छान असं क्लायमेट आहे. आणि हे व्हिडिओ मी माझ्या मोबाईलमध्ये का शूट करते, कारण की गावाकडच्या ह्या सर्व आठवणी मला माझ्या कॅमेऱ्यामध्ये सेव्ह करायच्या आहेत. आणि हे जे व्हिडिओ आहेत, अशा प्रकारचे जे दृश्य आहेत आणि गावाकडची जी जीवनशैली आहे ती शहरातल्या लोकांना बघायला मिळावी किंवा त्यांना हे आवडतं सर्व गावाकडचं दृश्य पाहण्याला, बघायला, त्यामुळं मी हे शूट करते आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि मला हे आवडतं. माझी मुलंही गावाकडून शहराकडे जेव्हा जातात, तिथं बोर होतात, तेव्हा असे व्हिडिओज बघतात गावाकडे मी काय केलं, कशी मज्जा केली, काय काय खेळलो आणि हे सर्व ते बघतात. त्यामुळं मला आवडतं असं व्हिडिओ वगैरे काढायला, त्याच्यासाठी मी हे शूट करते. आणि चालू झालं आहे बघा याचं दूध काढायचं, त्याच्याकडे दूध काढायची मशीन आहे आणि दूध काढायचं चालू आहे.
आणि हे एक आठवण असते. मला ही अशा बऱ्याच आठवणी आहेत, त्या खूप मी व्हिडिओ शूट केलेले आहे आणि माझ्या चॅनलवरती अपलोड पण केलेत. ह्याच ज्या आठवणी आहेत त्या आपल्या पर्यंत लाईफ टाईम राहणार आहेत. आणि मला माझ्या मुलांचं लहानपण गावाकडचं शूट करायला खूप आवडतं. त्यांनी गावाला कसे खेळले, काय काय मज्जा केली. आणि माझ्या आईवडिलांच्या पण काही आठवणी आहेत, त्या मला अशा प्रकारे शूट करायच्या होत्या, त्या मी शूट केलेल्या आहेत भरपूर. तर तुम्हालाही हे माझ्या शूट केलेले व्हिडिओज वगैरे आवडत असतील तर नक्कीच मला कॅप्शनमध्ये सांगा, मेसेजमध्ये सांगा की तुम्हालाही हे व्हिडिओज आवडले. आणि आज मला आईने कोंबड्या सोडायला सांगितलेले आहेत. आज हे काम माझ्याकडे आहे, तर आज मी कोंबड्या सोडणार आहे. आणि कोंबड्याचे पाहू शकता या ठिकाणी दोन घरं आहेत. आणि हे जे आहेत ना, हे छोटी पिल्ले आहेत कोंबड्यांची. छोटी म्हणजे बऱ्यापैकी आहेत, मोठी झालेली आहेत, एकदम छोटी पण नाहीत. आणि दुसऱ्या कुरुड्यामध्येही मोठी कोंबडे आहेत. हे बघा, आमच्याकडे किती कोंबड्या आहेत तुम्ही पाहू शकता. आणि गावी आल्यानंतर आम्ही खूप एन्जॉय करतो, कारण की आम्हाला रोज अंडी खायला भेटतात गावठी. आणि हेच तर असतं गावाकडे खूप एन्जॉय करण्यासारखं. गावचं सर्व ओरिजिनल आपल्याला खायला भेटतं, फ्रेश भेटतं सर्व पालेभाज्या वगैरे शेतामध्ये पिकलेल्या. आणि आई कोंबड्यांसाठी दाणे घेऊन येत आहे या ठिकाणी. कोंबड्या बघा तिच्या मागे कशा पळतात, त्यांना पण समजतं की आता आपल्याला खाऊ भेटणार आहे. आणि कोंबड्यांसाठी इकडे बघा ना, खूप मोठं असं ग्राउंड आहे. आणि सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि सकाळ पण झालेली आहे आणि दिवस पण वरती आलेला आहे. बघा तुम्ही सकाळचं मॉर्निंग व्ह्यू बघू शकता, मस्त असा व्ह्यू आहे.
तस्मय झोपलेला आहे, नाहीतर हे काम तोच करतो. त्याला कोंबड्याला खाऊ घालायला खूप आवडते. तो त्यांच्या भोवतीच खेळत असतो आणि तो बोलतो मी टाकतो मी टाकतो. तर आता तो झोपलेला आहे, तो अजून उठलेलाच नाही आहे. आता थोड्या वेळाने उठेल तो. उठलं की त्याचं चालूच होतो बाहेर अंगणामध्ये खेळायचं, कोंबड्या पाहायच्या आणि बरेच उद्योग चालू असतात त्याचे पण दिवसभर. तर त्याचं पण मी तुम्हाला दाखवेल, अजून त्याची मॉर्निंग झालेली नाही. तर या ठिकाणी कोंबड्यांचं चालूच आहे. आता रिटर्न निघालेले आहेत बघा, त्या बघा कशा पळत आहेत. चला तर मग हा तर शूट झालेला आहे आपला. आणि इकडे आईचं काम चालू आहे जनावरांना जागेवरती बांधण्याचे.
Good morning.
तर ही आहे आमची गोमाता आणि आमच्याकडे गाई देखील आहे, शेळी आहे आणि म्हैस पण आहे, गाई पण आहेत आमच्याकडे आणि मांजर पण आहे घरामध्ये आणि कुत्रा पण आहे. म्हणजे सगळे आहेत आमच्याकडे, कोंबड्या पण आहेत. आणि या ठिकाणी माझं पिल्लू झोपलेलं आहे आणि त्याला उठवण्याचा मी प्रयत्न करते.
चालू.
अरे झाली.